युतीचा तो निर्णय त्यांचा, मी काही बोलणार नाही. गुलाबराव पाटील. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य राजकीय युतीवर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरेंना काय वाटतं हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्याशी काय सहमती करावी हा त्यांचा प्रश्न आहे. शेवटी कोण कोणाबरोबर जावं हा त्यांच्या पक्षाचा आणि नेत्यांचा निर्णय असतो. त्यामुळे या प्रकरणात मला बोलणं योग्य वाटत नाही. ते दोघे आपापला निर्णय स्वतः घेऊ शकतात, असं मंत्री पाटील यांनी म्हटलं आहे.
नाही बघा, ज्याच्या त्याच्या हा विचाराचा विषय आहे. आता राज साहेबांना काय वाटतं हा त्यांचा विषय आहे आणि उद्धव ठाकरे त्यांच्याशी काय सहमती करावी हा त्यांचा विषय आहे. शेवटी कोण कोणाबरोबर जावं हा त्याच्या पक्षाचा आणि त्यांचा नेत्यांचा विषय आहे. त्यामुळे मला वाटतं त्याच्यामध्ये मला बोलणं उचित होणार नाही. त्यांचा निर्णय ते स्वतः घेऊ शकतात. गुलाबराव पाटील बोलतील आणि ते निर्णय बदलवतील असं होत नाही. शेवटी ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा निर्णय घेतील.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.